चला जुया जुया का ह्याने सुरुवात केलेली आहे.
तो बघू.
सिरियस लोक आहे आज.
दारे धरे घालून बापा.
Morning, welcome to my new blog. जाऊया चटकन दूध आणायला. स्वयंपाक चालूच आहे अजून. पटकन आवरलं का?
गरम गरम.
ओके, चला जाऊ दूध आणायला.
आणि कपडे घालून पप्पाला घेऊन जा.
दंगा नुसता दंगा. चला चलो.
ए, ते खा शाबूची आता.
शुंगिंग आमच्या हळू येते, याचा अर्थ शिकारीचा मोड आहे तिचा. तिचा मोड शिकारीचा आहे. आणि आमचं ब्लॅक ब्लॅक शुंगिंग इकडं आहे, व्हाईट शुंगिंग इकडं आहे. आता व्हाईट शुंगिंगवर जायचं आहे. शुंगिंग म्हणजे गाडी आमची आहे की नाही? शुंगिंग, हा माझी शुंगिंग. शुंगिंग चायनीज का जापनीज नाव आहे, आहे की नाही? <laughs> पिल्लू आहे पिल्लू, काळा काळा पिल्लू. शेपूट कसं आला तो शेपूट चाटिया. चला जाऊन येतो, दूध घेऊन येतो. समजलं? गेंडिया दूध. चलो आलो भेटतो. काय म्हणलीस?
धुवून दे जा, वज पडतंय का?
दोन दिले मी सांगतो.
आणि केळं बिळं घे जाताना दाखवा.
समजलं का? चला मस्तपैकी डबा भरून ठेवलेला आहे, स्वयंपाक झालेला आहे. जाऊया आता. आल्या भेटतो, रडू नका, आल्या भेटतो.
नाही आवडत होतं.
ते त्याला खाऊ दे, चांगली भाजी आहे.
हा घ्या दादा.
चार गेले.
घ्यायला लागतं यार. हे बघा, गँग पॉसिबल आलेले आहेत.
ए, चकली कुठं पळून जात नाही, आधी जेव.
म्या कोण आहे? अरे मी रांगडागडी आहे. ये, कुठे गेले? अरे मी रांगडागडी.
घे चुकले एक नंबर.
मॅचिंग मॅचिंग घातले बघा. हे पांढरं, हे पांढरं, हे आकाशी, हे आकाशी. तोंड लगेच वाकडं करतात.
जेवा दादा तुम्ही.
आज आहे मुळ्याची भाजी, भात, चपाती, भाकरी.
पटदिशी पांढरे काम इकडे तिकडे बरोबर नाही.
चला जुया जुया का ह्याने सुरुवात केलेली आहे.
तो बघू.
थांब ना जरा.
सिरियस लुक आहे आज.
दार धरे घालून बापा.
साक्षात ट्रिपल हिंदी केसरी असे पडलेले आहेत जवळजवळ, आणि चौबल हिंदी केसरी असं पडलेलं आहे, चौबल हिंदी केसरी. आणि ब्लॉगला इथं संपूया. एक आहे किचनमध्ये, दोघी आहेत बेडरूममध्ये आणि आम्ही आहे हॉलमध्ये, तिघजण, एक दोन ना आणि मी तीन ना. चला ब्लॉगला पण एंडिंग करू. चला, जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाय.